कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डी येथील श्री साईबाबांच्या चरणी सरत्या वर्षाला निरोप देत आणि नववर्षाच्या मंगलमय सुरुवातीसाठी जगभरातील भाविक नतमस्तक होत असतानाच मकर संक्रांतीच्या पवित्र दिनी राज्याचे मत्स्य उत्पादन व बंदरे विकास मंत्री नामदार nitesh rane यांनी सहकुटुंब श्री साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. राज्याच्या राजकारणात सातत्याने प्रभाव राखून असलेले माजी मुख्यमंत्री नारायण राणे तसेच माजी खासदार व विद्यमान आमदार निलेश राणे व मंत्री nitesh rane यांच्यासह परिवाराची श्री साईबाबांवर अनेक वर्षापासून अढळ श्रद्धा आहे. त्या श्रद्धेचेच प्रतीक म्हणून मकर संक्रांतीच्या पावन स्नान पर्वानिमित्त मंत्री nitesh rane यांनी आपल्या मातोश्री नीलमताई राणे यांच्यासह साई दरबारी हजेरी लावली. साई समाधीचे दर्शन झाल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मंदिर प्रमुख विष्णू थोरात यांनी नामदार राणे यांचा श्री साईबाबांची मूर्ती देऊन सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी दैनिक प्रहारचे मुख्य लेखा प्रशासन अधिकारी ज्ञानेश सावंत, नगरसेविका छाया शिंदे, पोपट शिंदे यांच्यासह साई संस्थानचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साईचरणी नतमस्तक होत राणे परिवाराने राज्यातील जनतेच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केल्याचे यावेळी सांगण्यात आले.